तुकोबाराय सांगतात, पाप गेल्याची काय खूण आहे? पाप गेलंच नाही ह्याची काय खूण आहे? तर त्याचे अवगुणच बदलले नाहीत. आणि अवगुण नाही बदलल्यास पाप बी गेलं नाही, परमार्थ हाताला गेलं आला नाही. आणि मग भगवान सांगतात, ऐका, हे तिन्ही जीवे जै जव जागते तवरी निकियाची प्राप्ती, हे माझे कान ऐकते देव ही म्हणे. हे तीन जवळ जिवंत आहेत शरीरात, काही नाही, उपयोग नाही. माणसानं दुसरी ओवी ज्ञानोबाराय पुढे चिंतन सांगतात, कुणावर प्रेम करावं माणसानं? गावावर, घरच्यावर, पत्नीवर, पैशावर, धंद्यावर, व्यवसायावर, घरावर, कुणावर प्रेम करावं? कुणावर प्रेम करावं? खरं सांगावं तर माणसाने कोणावर प्रेम न करता स्वतःच्या आत्मउद्धारावर प्रेम करावं. उद्धरेन आत्मना आत्मानम, आपल्यावर आपण प्रेम करावं. आपलाच उद्धार झाला नाही, कुणावर प्रेम करावं? आता मरमरो दुःख भोगी दारून, पुन्हा मरायचे, पुन्हा दुःख भोगायचे. त्या आत्यंतिक दुःखाच्या निवृत्तीसाठी आणि परमानंदाच्या प्राप्तीसाठी आपल्या जीवावर दया करावी आणि प्रभूचं स्मरण करावं. विठाला विठाला. ज्ञानोबाराय सांगतात, जया आत्मनाशा पडे, जो आपण पे पडिये. माऊली सांगतात, जो आपण पे पडिये आत्मनाशा जो बिहे, तेने न धरावे सोये सावधा होईजे. अर्जुना, अरे आत्मनाशाला भिलं पाहिजे. 4 दिवसाचा बाजार आहे सगळा, आहे ना? म्हणून आपला उद्धार या जन्मात केला पाहिजे. या जन्मात उद्धार नाही तर पुन्हा कधीच नाही. याच जन्मात उद्धार असल्यामुळं. आणि म्हणून महाराज सांगतात, भगवान सांगतात, जया आपण पे पडी आत्मनाशा जो बिहे, तेने न धरावे सोये सावधा होईजे. आहे का नाही? सावध झालं पाहिजे. आणि सावध होऊन काय करायचे? सावध होऊन कुठं युद्ध करायला जायचं नाही, या शरीरातले विकार घालवण्याचा प्रयत्न करायचा. परमार्थात हव की परमार्थात असून बी विकार नाही गेल्यास परमार्थाचा काही उपयोग नाही. अजून एक चिंतन सांगतो ज्ञानोबरायचं. माऊली पुढं किती छान चिंतन सांगतात. एखादा पट्टीचा पोहणारा आहे, पोहणारा माणूस आहे आणि ते पवायला गेलेला आहे आणि पवायला जात असताना 4-4 तास पाण्यात राहतोय. आणि असा राहणारा माणूस समुद्राच्या काठावर गेला आणि त्यांनी सांगितलं, आज मी भोपळा घेऊन पवणार नाही, त्याच्यात काय नवल आहे. बिगर भोपळ्याचं पवणार नाही, त्याच्यातही काय नवल आहे. 50 किलोचा दगड पोटाला बांधून पवणारा म्हणला, पवल का मरल? तसंच आहे, याच परमार्थात आला आणि कामही क्रोधही लोभही आहे, दगड घेऊन पवल्यासारखा आहे. पवणं नव्ह मरणाय, परमार्थात जगणं नव्ह अधोगतीला जाणं आहे. विठाला विठाला. भगवान सांगतात, अरे पोटी बांधून पाषाण, समुद्रे वाही अंगवन काजी आवया जीवन काळकुटाचे. अरे पोटाला पाषाण बांधून करणं उपयोगाचं नाही. आणि जगण्यासाठी काळकूट म्हणजे विष प्राशन केल्यास जे दुःख आहे ना, तेच परमार्थात विकार राहून दुःख केल्यासारखं आहे. विकार असून परमार्थ. म्हणून पंढरपूरला जाताना सुद्धा, पंढरपूरला जात असताना वारकरी होऊन पंढरपूरला जावं का गेल्यास वारकरी होवं?
कसं करावं? इथून वारकरी होऊन जावं का पंढरपूरला गेल्यास वारकरी होते असं समजावं? होऊन जावं. आणि होऊन जर वारकरी होऊन वारकरी वारीला जर गेलं तर वारकरी तर होणं तिकडंच राहिलं, तिकडच्या धापाच वारकऱ्याला बिघडवून येते येताना. होय होय आणि पाहे पाहे रे पंढरी. अरे वारकरी व्हावं लागते, मग जावं लागते. आणि म्हणून सांगतात बाबा, वा पोटी बांधून पाषाण समुद्री बाही अंगवर का जियावया जेवण काळकुटाचे, हे काम क्रोध लोभेशी जाणकारीशी तिथैशी म्हणून ठाऊचे पुशे या जागा. अरे म्हणून काम क्रोधानं कार्य सिद्धी होत नाही. म्हणून या पहिल्यांदा परमार्थामध्ये वीराचं लक्षण कोणतं आहे तर या विकारावर मात करणं, विजय मिळवणं हे वीराचं लक्षण आहे. विठाला विठाला. आणि अजून काही चिंतन सांगतात ज्ञानोबा आहे. ज्ञानेश्वरीमध्ये खूप चिंतन आहे. अजून सांगेन, भौतिक, आध्यात्मिक, वैज्ञानिक. भौतिक दृष्टिकोनातून गुरुत्वपद ज्ञानोबराकडे, आध्यात्मिक दृष्टिकोनातून गुरुत्वपद ज्ञानोबराकडे आणि आताच्या असलेल्या प्रगतशील विज्ञानाच्या दृष्टिकोनातून गुरुत्वपद ज्ञानोबराकडे. ज्ञानेश्वरी वाचणारा इतका श्रेष्ठ आहे आणि इतका श्रेष्ठ आहे, ज्ञान होईल ह्याच्यात काय, देवाची कृपा होईल याच्यात काय नवल आहे, संत प्रिय होईल याच्यात काय नवल आहे, संत स्मरणीय होईल याच्यातही काय नवल आहे, संत वंदनीय होतय. वाचील जो कोणी जनी त्यासे
लोटांगणी.
हा, म्हणून ह्याला वाचणारा जनाई सांगते त्याला माझं लोटांगण रे बाबा. विठाला विठाला. आणि म्हणून हे ज्ञानेश्वरीची ताकद आहे. ज्ञानेश्वरीमध्ये भौतिक, आध्यात्मिक आणि वैज्ञानिक. अध्यात्म म्हटलं तर अध्यात्माचा कलश ज्ञानेश्वरी आहे. वाचा. भौतिक दृष्टिकोनातून इतिहासाच्या बाबतीत बघायचं ठरलं तर इतिहासही त्याची नोंद घेऊ शकत नाही. इतिहासाचा इतिहास घडवणारी ज्ञानेश्वरी आहे. अजून सांगायचं, अध्यात्म हे विज्ञानाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर विज्ञान जेवढं प्रगतशील आहे, थाप टाकायचं, विज्ञान जेवढं प्रगतशील आहे त्याच्यापेक्षा अध्यात्म प्रगतशील आहे. आणि म्हणून विज्ञानानं जे जे शोध लावले ते ते ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीत शोध लावलेले आहेत. हा, म्हणून एकतरी ओवी. अरे विज्ञानाने जे शोध लावले, आता विज्ञानाचा शोध लागलेला आहे कोणता? पाऊस पडतो वरून आणि वरून पडलेला पाऊस खाली पृथ्वीवर येतो. मग पृथ्वीवर आलेला पाऊस, सर्व पाऊस कुठं जमा होतो? समुद्राला. मग समुद्रातलं पाणी पुन्हा वर कसं जाते? वाफ होते. हे कोण सांगते? विज्ञान सांगते. ज्ञानोबारायांनी विज्ञानाने हा शोध आता 200-300 वर्षापूर्वी लावला. ज्ञानोबारायांनी 12व्या शतकात वयाच्या 16व्या वर्षाच्या आत हा शोध लावला ज्ञानोबारायांनी. कोणता? खाल्लं पाणी कर कसं वरी जाते, भगवान सांगतात अर्जुनाला, आणि ज्ञानोबाराय आपल्यापर्यंत ती पुरवठा करतात. ज्ञानाचा पुरवठा, अमृताचा पुरवठा ज्ञानोबाराय करतात. जी अमृत रेषा लागी सायास, तयाचा पाऊस केला चारी मास, पृथ्वी वाहुनी चाचे चास चिंतामणी पेरिली.
अरे ज्ञानोबाराय आपल्याला सांगतात, ज्या अमृताचा एक थेंब न मिळावा त्याचा 4 महिने पाऊस काळ करावा अमृताचा, ही ज्ञानोबरायची वाची आहे. विठाला विठाला. आणि म्हणून ज्ञानोबाराय सांगतात, हे पाऊस खाल्लं वर कसं जातंय विज्ञानानं आपल्याला सांगितलं. ज्ञानोबाराय अध्यात्मात आपल्याला सांगतात, बाबा मी सूर्याचे निवेशे तपेत हे शोषे आणि पाठी इंद्र होणे वरसे मग भरे पुढते. अरे सूर्याच्या वेशानं सूर्य मीच आहे. यच्चंद्रमसी यच्चग्नो तत्तेजो विद्धी मामकम. मी सूर्याच्या वेशानं हे सर्व पाऊस शोषण करतो. सूर्याचे निवेशे तपेत हे शोषे पाठी इंद्र होऊन वरसे मग भुरे पडते. पुन्हा इंद्राच्या रूपाने मीच वर्षाव करतो. हे ज्ञानोबरांनी सांगितलेलं आहे. म्हणजे इकडं पाणी वर जातंय, विज्ञान सांगतंय, हे अध्यात्माने ज्ञानोबरांनी आपल्याला सांगितलेले. म्हणून सर्व शोध ज्ञानोबरांनी सांगितलेले आहेत. ज्ञानोबरांनी सांगितलेलं आहे. आता लाईटचा शोध लागला, 100-150 वर्षापूर्वी लाईटचा शोध लागला, पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्माण होते हा शोध लागला. ज्ञानोबरांनी 700 वर्षाच्या अगोदर हा शोध लावला 12व्या शतकात. तया उदकाचे ने सलिले प्रगटले तेज लखलखीत दिसे ते विजू माझे अशी सलील काही. ज्ञानोबाराय सांगतात त्याच पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्माण तयार करता येते, हा सुद्धा शोध ज्ञानोबरायांनी लावला. ज्ञानोबरायांनी काय शोध लावले, काय अध्यात्म असेल. अध्यात्मासह विज्ञानाचा सांगडा चंद्र सूर्य असेपर्यंत नेणारा एकच महात्मा ज्ञानोबाराय आहे. विठाला विठाला. म्हणून अध्यात्म ही मूळ आहे जगताची, विज्ञान हे फूल आहे आणि परमात्मा हा फळ आहे. विठाला विठाला. ऐका, ज्ञानोबारायांनी शोध दुसरा शोध लावला. माणूस कशानं तयार झालं? माणूस कशानं तयार झालं? 15व्या शतकाच्या शेवटी शास्त्रज्ञाला शोध लागला. माणूस कशानं? पुरुषाच्या शरीरामध्ये शुक्राणूची संख्या आहे आणि स्त्रीच्या शरीरामध्ये स्वेनिताणूची संख्या आहे. हे माणूस तयार झालं. हे 15व्या शतकाच्या शेवटी शोध लागला. ज्ञानोबारायांनी 12व्या शतकात वयाच्या 16व्या वर्षाच्या आत हा शोध लावला. काय माऊलीचा शोध आहे बघा. माऊली असं म्हणतात, बाबा या शरीरामध्ये शुक्र शोणिताचा सांधा, मिळता पाचाचा बांधा, वायू तत्व दशधा एकच झाले. अरे बाबा, अंगात शुक्राणूची संख्या आहे आणि शुक्र आणि शोणित एक झालं, मिळता पाचाचा बांधा, आप तेज वायू पृथ्वी आणि आकाश हे पाचाचा बांधा आणि वायू तत्व दशधा आहे ना, हे 10 वायू तत्व आहेत. 5 प्राण मुख्य आणि 5 उपप्राण, नाग कूर्म प्रकल देवदत्त आणि धनंजय. वायू तत्व दशधा एकच झाले आणि मग शरीर तयार झालं. ही शोध कुणी लावला? ज्ञानोबारायांनी लावला. असे पुष्कळ शोध लावले. आता सांगतो, आज तारीख किती? आज तारीख किती आहे?
9. उद्याच्याला किती तारीख आहे? 10. 10 तारखेचा सूर्य उदयाला येतो का नाही? 10 तारखेला सूर्य उगवतो सकाळी. हे आपल्याला मान्य आहे, विज्ञानाला मान्य आहे का? सूर्य उदयाला येतो का? हा? सूर्य उदयाला येतो का? नाही. काय होते? पृथ्वीच सूर्याच्या भोवती फिरते. हे कोण सांगतंय? विज्ञान सांगतंय. ज्ञानोबरायचं अध्यात्म हे 12व्या शतकात हे सांगते काय? अरे बाबा, तया उदय अस्ताचे प्रमाणे न चालता सूर्याचे चालणे, तैसे नैष्कर्मत्व जाणे कर्मचे असता. अरे बाबा, तसे उदय अस्ताचे प्रमाणे न चालता सूर्याचे चालणे. अरे सूर्य चालत नाही, पृथ्वी सूर्याच्या भोवती फिरते आणि जगाला असा एक भ्रम तयार होतो, सूर्यच उदयाला येतो. हा शोध माऊलीनेच लावलेला आहे. विठाला विठाला.